नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजच्या पुढील भागाचं संपूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे दाखवणार आहे. तुम्ही जरी नवीन शिकणारे असाल तरी देखील तुम्ही अगदी सहजपणे अशा पद्धतीने स्टिच करू शकतात. अगदी फिनिशिंगसह तुम्ही स्टिच करू शकतात. म्हणजे मग फिनिशिंग चांगली असली म्हणजे कस्टमर देखील तुमच्याकडे वाढतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे योगपट्टी आहे तर ती स्टिच करून घेणार आहे. दोन्ही पार्ट व्यवस्थित असे एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ते जोडायचे आहेत. दोन्ही पार्टचे मी स्टिचिंग तुम्हाला अगदी हळुवारपणे दाखवते, म्हणजे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. यापुढे तुम्हाला स्टिचिंग करताना अजिबात प्रॉब्लेम होणार नाही. याआधी माझ्या चॅनलवर मी ब्लाऊज स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ब्लाऊज डिझाईनचे व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही चॅनलला भेट द्या. तर इथे बघा, दोन्ही पार्टवर मी शिलाई टाकली आहे. धागा कट न करता मी लगेच दोन्ही पार्ट शिवते, म्हणजे वेळही वाचतो आपला. दाब शिलाई आता दोन्ही पार्टवर टाकायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही स्टिचिंग केलं तर वेळ वाचतो आणि धागे देखील लगेच कट करायचे, म्हणजे शिलाई करताना ते मध्ये येत नाही आणि फिनिशिंग छान येते ब्लाऊजची. जर तुमची फिनिशिंग चांगली असली तर ब्ला कस्टमर देखील खुश होतात आणि मग ब्लाऊज स्टिचिंगला देखील तुम्हाला बरं वाटतं. एखादा कस्टमर नाराज झाला तर आपल्याला देखील थोडं वाईट वाटतं, पण कस्टमर खुश असला म्हणजे आपल्याला पुन्हा नवीन ब्लाऊज स्टिचिंगला उत्साह येतो. तर इथे बघा, अशा पद्धतीने फोल्ड करून पुन्हा दाब शिलाई मी टाकून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने फोल्ड करून टाकायची असते, अगदी कोपरावर टाकायची. जर तुम्ही इकडे तिकडे टाकली तर प्रॉब्लेम एक होतो, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. तर हे बघा, आता अशा पद्धतीने संपूर्ण बाजूने शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला इथे शिलाई टाकून झाल्यानंतर एक्स्ट्राचा भाग आहे तर तो कट करायचा आहे. फोर टक्स ब्लाऊजचं हे स्टिचिंग तुम्ही या पद्धतीने जर केलं तर तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये हे स्टिचिंग करू शकतात. जर तुमच्या बॅक पार्टला डिझाईन जास्त असली तर थोडा वेळ लागू शकतो, पण अगदी कमी डिझाईन असली म्हणजे पटकन शिवून होतो. तर इथे बघा, योगपट्टी शिवून झाली आहे. आता हे दोन्ही पार्ट अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत आणि संपूर्ण बाजूने आधी आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मी तुम्हाला टक्ससाठी मार्किंग दाखवणार आहे, कशा पद्धतीने टक्सचं मार्किंग करायचं आहे, म्हणजे हे ब्लाऊज तुमचं अगदी परफेक्ट बसेल. बरेच कस्टमर आता अशा पद्धतीने फोर टक्स किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिचिंग करून घेतात. कटोरी ब्लाऊजला बऱ्याचदा कटोरी जोडण्याचा प्रॉब्लेम येतो, म्हणजे टोकदार कटोरी होते, तर त्यामुळे बरेच जण अशाच पद्धतीचे ब्लाऊज शिवतात. तर हे बघा, एका पार्टवर शिलाई टाकून मी बघा दुसऱ्या पार्टवर देखील टाकली आहे. एक्स्ट्राचा कापड आता कट करायचा आहे आणि त्यानंतर मग मी टक्ससाठी मार्किंग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता दोन आधी एका पार्टवर मी मार्किंग करून घेणार आहे. तर हे बघा, ह्या बाजूला सेंटर काढायचं आहे. अशा पद्धतीने मेजर टेप ठेवून देखील तुम्ही काढू शकता. त्यानंतर इथे चार इंचावर मार्किंग करायची आहे. इकडे आपल्याला दोन इंचावर मार्किंग करायची आहे. आता टक्सची उंची ही आहे तर ती अडीच इंच मी घेणार आहे आणि दोन्ही बाजूला साधारणपणे एक एक इंचावर मी मार्किंग करणार आहे. तुम्ही पाऊण इंच देखील घेऊ शकता दोन्ही बाजूला. अशा पद्धतीने आता रेषा आखून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे बघा, हा जो सेंटर काढला आहे तर तिथे देखील अडीच इंचावर मार्किंग करायची आहे आणि याच्या अगदी पाव पाव इंच आपल्याला शिलाई मारायची असते. त्यानंतर इथे हे जे आपण दोन इंच अंतर घेतलं आहे तर अशा पद्धतीने इथे आधी मार्किंग करून घ्यायचं आहे दीड इंचावर आणि त्यानंतर एक सरळ सॉरी तिरकस रेषा आखायची आहे. म्हणजे साधारण हा साडेसहा इंचाचा टक्स आपला होतो अशा पद्धतीने. आणि इथे देखील आपल्याला पाव पाव इंचावरच मार्किंग करून घ्यायची आहे शिलाईसाठी. त्यानंतर इथे आपल्याला हा टक्स आहे तर अशा पद्धतीने सेंटर याचा काढून तुम्ही घ्यायचा आहे किंवा तुम्ही मेजर टेपने देखील मार्किंग करून शकतात. हे बघा अशा पद्धतीने आणि याचा सेंटर तुम्ही काढू शकतात. आणि त्यानंतर मग इथे ह्या पॉईंटपासून आपल्याला साडेतीन इंचावर मार्किंग करायची असते. इथून अशी दीड इंचावर मार्किंग केली तर बरोबर साडेतीन इंचावर आपली होते. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे मी मार्किंग केली आहे आणि एक शिलाई सरळ रेषा आखून घ्यायची आणि इथे देखील अशाच पद्धतीने पाव पाव इंचावर मार्किंग करायची आहे. आता एका याच्यावर मार्किंग झाली म्हणजे हे बघा असं थोडं डार्क करून घ्यायचं. ते का, कारण दुसऱ्या कापडावर पुन्हा आपल्याला मार्किंग करायचं त्रास होत नाही. तर इथे आधी मी डार्क करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे डार्क करून झाल्यावर यावर हा कापड असा ठेवायचा आहे, व्यवस्थित सेट करायचा आणि एकदा अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे खालच्या याची मार्किंग आहे तर ती यावर येते. आता ही मार्किंग आपल्याला डार्क करून घ्यायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही बाजूवर मार्किंग करण्याची वेळ आपली वाचते, वाया जात नाही वेळ. आता हे डार्क करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला टक्स दाबायचे आहेत. तर इथे टक्स आपण जेवढं मार्किंग केलं आहे, आता खालचा जो टक्स आहे तर त्याला मी साधारणपणे एक एक इंचावर दोन्ही बाजूला मार्किंग केले आहे. तो एक टक्स आहे तो आपला फक्त मो जास्त दाबला जातो आणि त्यानंतर बाकीचे टक्स आहेत तर त्याच्या आजूबाजूला मी पाव पाव इंचावर मार्किंग केली आहे, तर तेवढं आपल्याला दाबायचं आहे. आता इथे टक्स दाबताना देखील बघा धागा तुम्ही कट करायचा नाही, म्हणजे दोन्ही बाजूवर एकाच वेळी व्यवस्थित टक्स दाबले जातात. हा टक्स देऊन झालेला आहे. आता खालच्या बाजूला देखील त्याच पद्धतीने आपल्याला दाबायचं आहे.
अशा पद्धतीने छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही वापरल्या तर दिवसभरात तुम्ही कमीत कमी तुमचं घरातलं सगळं काम आवरून दोन ते तीन ब्लाऊज सहजपणे स्टिच करू शकतात. आता फक्त घरात जर मुलं असले तर तेवढा वेळ तुमचा जातो, पण यापेक्षा जास्त तुम्ही जर शिवत असाल तर थोडं म्हणजे शिवताना गॅप घ्यायचा, म्हणजे एक ब्लाऊज शिवल्यानंतर कमीत कमी तुम्ही दहा ते पंधरा मिनटं तरी गॅप घ्यायचा. कंटिन्यू तुम्ही बसल्या तर त्रास देखील होऊ शकतो. मी स्टिचिंग करताना एक ब्लाऊज शिवताना मी मध्ये एकदा पाच मिनटं उठते आणि त्यानंतर मग दुसरं ब्लाऊज शिवायच्या आधी दहा ते पंधरा मिनिटांचा ब्रेक मी घेते, म्हणजे त्रासही होत नाही आपल्याला. तर इथे बघा अशा पद्धतीने मी आता हे टक्सचं जे मार्किंग केलेले आहे तेवढ्या भागावर मी दोन्हीही बाजूचे टक्स दाबून घेणार आहे. अगदी सावकाशपणे मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला यापुढे प्रॉब्लेम होणार नाही. पण ज्याला म्हणजे प्रॅक्टिस झालेली असते ब्लाऊज शिवण्याची दररोजची, तर फोर टक्सचं ब्लाऊज देखील चाळीस मिनिटांमध्ये होतं आणि जर तुमचा स्पीड थोडा कमी असेल तर तो एक तासात तुमचा ब्लाऊज होतं, पण शक्यतो एक तास लागतोच ब्लाऊज शिवायला. आता ज्याचा त्याचा स्पीड असतो आणि मशीन देखील असते, तर मशीनवर देखील डिपेंड आहे. तुमच्याकडे स्पीड मशीन असेल जुकी वगैरेचं तर त्यावर म्हणजे स्पीड जास्त असतो. तर आता इथे अशा पद्धतीने मी टक्स दाबून घेतलेले आहेत. सगळे टक्स अशा पद्धतीने दाबायचे, म्हणजे पुन्हा पुन्हा धागे कट करण्याचा वेळ वाचतो आपला. अशा पद्धतीने तुम्ही नक्की स्टिच करून बघा, तुमचं कमीत कमी दोन ब्लाऊज तरी दिवसभरात सगळं काम आवरून होतील. स्पीड देखील तुमचा वाढेल हळूहळू. तर इथे बघा आता टक्स असे दाबायचे आहेत. या पद्धतीने एकदा नक्की टक्सची मार्किंग आणि स्टिचिंग करून बघा, अगदी परफेक्ट फिनिशिंगसह आणि फिटिंग खूप छान येते. तर इथे बघा आता संपूर्ण टक्स मी दाबून घेणार आहे. फोर टक्सचं म्हणजे पेपर कटिंग देखील मी लवकर आणणार आहे. तर हे अडतीस साईजचं ब्लाऊज आहे, त्यासाठी मी हे तुम्हाला स्टिचिंग करून दाखवते. तर इथे आता व्यवस्थित टक्स दाबायचे आहेत आणि डबल शिलाई टाकायची आहे दोन्ही टक्सवर, म्हणजे टक्स आपला उसवणार नाही. आणि सिंगल शिलाई जर तुम्ही टाकली तर टक्स उसवण्याची भीती असते आणि मग त्यानंतर ब्लाऊजची फिनिशिंग अजिबात चांगली दिसत नाही. त्यामुळे दोन्हीही टक्स म्हणजे बाजूचे जे टक्स आपण दाबतो तर प्रत्येक टक्सवर दोन दोन शिलाई टाकायचे आहेत. म्हणजे तुम्ही फिनिशिंग जर चांगली ठेवली तर नक्कीच कस्टमर तुमच्याकडे जास्त वाढतील. तर हे बघा आता चारही टक्स व्यवस्थित दाबायचे आहेत. त्यानंतर बघा आपला जो फिटिंगच्या साईडचा टक्स असतो तो दाबताना थोडा कपडा कमी जास्त होतो, तर तो कट कसा करायचा ते देखील दाखवते मी. इथे डबल शिलाई मी टाकून घेतलेली आहे. आता शिलाई टाकून झाल्यानंतर धागे कट करायचे आणि त्यानंतर बघा दाखवते तुम्हाला, छान असा पफ आलेला आहे. म्हणजे पॅडेड ब्लाऊज तुम्ही स्टिच करतात तर त्याची अजिबात गरज नाही, परफेक्ट फिटिंग बसते. तर फिटिंगच्या साईडला बघा थोडा कपडा जास्त असतो, तर सॉरी तो पार्ट माझ्याने दाखवायचा राहिला तर तो मी कट करून घेतला आहे. आता योकपट्टी दाबून घ्यायची आहे, म्हणजे सॉरी जोडून घ्यायची आहे. तर इथे मी आता दोन्ही बाजूला शिलाई टाकून घेणार आहे. योकपट्टी देखील दोन्ही बाजूची व्यवस्थित जोडली जायला हवी. काही जणांची खाली वर होते त्यामुळे छान फिनिशिंग दिसत नाही. तर आता दोन्ही बाजूला मी दाबून घेणार आहे. आता हा जो टक्स आहे तर तिथे आपल्याला काय करायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने एका बाजूला तुम्ही करू शकतात, पण बरोबर असा त्याला दाबून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग शिलाई टाकायची आहे. तुम्ही टक्स दाबलेला आहे तेवढा पार्ट एक्स्ट्राचा तुम्ही कट करू शकतात, पण मी कट करत नाही. आता हे बघा अशा पद्धतीने शिलाई टाकून झालेली आहे. दुसऱ्या बाजूचं देखील योकपट्टी मी लगेच जोडणार आहे, म्हणजे एकाच वेळेला ते जोडले जातात व्यवस्थित. अशा पद्धतीने फिनिशिंगसह ब्लाऊज तुम्ही नक्की एकदा स्टिच करून बघा. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे मी छोट्या छोट्या ज्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे आणि म्हणजे आधी सुरुवातीला ज्या सांगितल्या आहेत व्हिडिओला कुठलीही टिप तुमच्याने मिस होणार नाही. तर इथे बघा आता दुसरी पट्टी देखील मी जोडून घेत आहे. दोन शिलाई आपल्याला टाकायच्या असतात आणि योकपट्टी जोडताना देखील जिथून सुरुवात करतो तिथे आणि एंड करतो तिथे दाब मागे पुढे करून जोडून घ्यायचा आहे, म्हणजे फिट करून घ्यायचा आहे, म्हणजे शिलाई उसवत नाही. तर दुसरी शिलाई देखील मी इथे टाकून घेणार आहे. आणि योकपट्टी वगैरे जेव्हा आपण कट करतो तर ती जरा थोडी मोठीच कट करा, म्हणजे जोडताना कमी पडत नाही. बऱ्याचदा असं होतं आपण पटकन ब्लाऊज कटिंग वगैरे करतो तर त्यावेळेला घाईघाईत थोडी कमी जर कट झाली तर जोडताना कमी पडते, नंतर मग आपल्याला जोड द्यायला लागतो. तर नेहमी मी कटिंग करत असते तर त्यावेळेला बघा अशा पद्धतीने मोठीच पट्टी कट करते. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. दोन्हीही पार्ट आपल्याला समोरासमोर ठेवायचे आणि हे बघा हे जे आपले दोन्ही योकपट्टीचे पार्ट आहेत समोरासमोर यायला हवे आणि साईडला देखील व्यवस्थित ठेवून बघायचं.
हे बघा, व्यवस्थित असे जोडले गेलेले आहेत. इथे देखील मी एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे हुक I पट्टी लावायची आहे. तर डाव्या बाजूला हुक पट्टी आणि उजव्या बाजूला ही आय पट्टी लावायची असते. तर इथे आता ती लावून घ्यायची आहे. हुक पट्टी घेताना मी अस्तरचा पार्टच घेते आणि आय पट्टी जी आहे तर ती लावताना मी अस्तर आणि मेन कापड दोन्हीही घेते. तर इथे बघा, अशा पद्धतीने ते ठेवायचं आहे. डबल फोल्ड करून मी ती पट्टी ठेवलेली आहे. हा जो टक्स आहे तर तो आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित एकतर वरच्या बाजूने एकतर खालच्या बाजूने व्यवस्थित करायचा आहे. काही जणांचा शिलाई करताना तो म्हणजे वाकडा तिकडे जर दाबला गेला तर फिनिशिंग बिघडते. तर इथे मी आता आय पट्टी जी आपली आहे तर ती बघा अशा पद्धतीने उलट भाग ठेवायचा असतो आणि त्यावरती जोडायची असते. तर दोन्हीही पार्ट मी इथे जोडून घेतले आहेत. हुक I पट्टी कशा पद्धतीने लावायची तर त्याचा देखील व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. याआधी मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, पण डिटेलमध्ये व्हिडिओ लवकर आणेल. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही ठेवून बघू शकतात. आता हा देखील बघा पोर्शन व्यवस्थित राऊंड नेक आहे आपला. आता बघा इथे हुक सॉरी गळ्याला पट्टी जॉईन करताना तुम्ही डायरेक्टली काही जण आहेत तर ते हात शिलाई वगैरे करतात म्हणून पट्टी जॉईन करतात, ती कशी करायची किंवा पायपिंग वगैरे कशी लावायची तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, गोल गळ्यावर पायपिंग कशी करायची. हे बघा, अशा पद्धतीने मापायचं आहे म्हणजे आपल्याला समजून जातं. तर दोन्ही पार्ट बाजू आपले व्यवस्थित आहेत. तर मी राऊंड नेकवर पायपिंग कशी करायची त्याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. पट्ट्या कशा कट करायच्या त्या देखील मी ते दाखवलेलं आहे. डबल फोल्ड करून मी ती लावत असते पट्टी. तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करा, म्हणजे तुम्हाला अगदी फिनिशिंगसह ब्लाऊज स्टिचिंग करता येईल. तर इथे मी आता ही पट्टी जोडून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. शॉर्टकटमध्ये तुम्हाला इथे मी दाखवलेला आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि जेवढी बारीक किंवा जाड हवी त्यानुसार फोल्ड करून इथे एक शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर ती मी आता इथे टाकून घेणार आहे. तर दोन्ही पार्टवर मी पायपिंग जोडून घेतलेली आहे. किती फिनिशिंगसह ही जोडून झालेली आहे बघू शकतात. अगदी परफेक्ट फिनिशिंग आलेली आहे. थोडाही पार्ट इकडे तिकडे जोडला गेलेला नाही. नक्की तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज स्टिचिंग करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओ पाहायचे असतील तर ते देखील नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.